मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत सरस्वती स्तोत्र. तर 2 फरवरी 2025 दिवस रविवार, या दिवशी सरस्वती मातेचा जन्मदिवस आहे. तर या दिवशी आपल्याला सरस्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा, या स्तोत्राचा, या नैवेद्याचा अवश्य जप करावा, भोग करावा, म्हणजे माता सरस्वती आपल्यावर प्रसन्न होईल. तर या दिवशी सफेद वस्त्र आपण स्वतः परिधान करावे आणि या दिवशी तांदळाचा ढीग करावा, त्यावर सरस्वती मातेचा फोटो चित्र असेल तर ते ठेवावे आणि सरस्वती मातेचा अभिषेक करावा. सरस्वती मातेला सफेद फुलाचा नैवेद्य, सफेद फूल चढवावं, सफेद नैवेद्य चढवावं, खिरीचा भोग करावा. नाहीतर तुम्ही केशर टाकून पिवळासुद्धा करू शकतो. केशर टाकून तुम्ही पिवळे तांदूळ करून त्यावर सुद्धा सरस्वती माता ठेवू शकतो. तर असे सफेद आणि पिवळे वस्त्र सुद्धा घातले, आपण स्वतः पिवळे वस्त्र पण घातले तरी सुद्धा चालतं. तर हे दोन वस्त्र खूप महत्त्वाचे आहेत. तर अशी जर आपण सरस्वती मातेची पूजा आराधना केली, सरस्वती मातेचा मंत्र जप केला तर सरस्वती माता आपल्यावर खूप प्रसन्न होईल. तर देवी भागवत पुराणातील सरस्वती स्तोत्र आहे. तर सर्वांनी हे सरस्वती स्तोत्र नक्की ऐकावे आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी की हे पॉवरफुल स्तोत्र आहे. तर आपण स्तोत्राला सुरुवात करूया. Shalini Bhakti Sagar या चॅनलला बी भेट द्यावी, ते चॅनल पण माझंच आहे. कोणी या चॅनलला त्या चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. सिद्ध सरस्वती स्तोत्र. श्रीं ह्रीं सरस्वते स्वाहा. शिरो मे पातु सर्वता श्री वाङ्देवताय स्वाहा. भाल मे सर्वदावतु ॐ श्रीं ह्रीं सरस्वते स्वाहा. श्रोत्रे पातु निरन्तरं ॐ श्रीं ह्रीं भगवते स्वाहा. नेत्रयुगं सदावतु ऐं ह्रीं वागवादिने स्वाहा. नासा मे सर्वदावतु ह्रीं विद्याधिष्ठातु दैवे स्वाहा. चोष्टं सदावतु ॐ श्रीं ह्रीं ब्रह्मये स्वाहा. दन्तपंक्ति सदावतु एमतिकाक्षरो मन्त्रो मम कंठ सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवा स्कंदो मे श्री सदावतु ॐ श्रीं ह्रीं विद्याधिष्ठातृ दैवे स्वाहा. वक्ष सदावतु ॐ विद्याधिस्वरूपाय स्वामे पातु नाभिकाम ॐ ह्रीं क्लीं वाने स्वाहा. मम हस्तो सदावतु ॐ सर्ववर्णोत्मकाय स्वाहा. पादयुगं सदावतु ॐ वागधिष्ठातृ दैवे स्वाहा. मा सर्वदावतु ॐ सर्वकण्ठवासिने स्वाहा. प्राचा सदावतु ॐ सर्वजिह्वाग्रवासिने जिह्वा स्वाहा. स्वाहाग्निदिशि रशतु ॐ ऐं ह्रीं क्लीं सरस्वते बुधजनने स्वाहा. सततं मंत्रराजोच दक्षिणे माम सदावतु ऐं ह्रीं श्रीं तक्षरो मंत्रो नैऋत्य सर्वदावतु ॐ ऐं जिह्वाग्रवासिने स्वाहा. माम वारुणवतु ॐ सर्वाब्दिकाय स्वाहा. वायव्ये माम सदावतु ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिने स्वाहा माम उत्तरवतु. ऐं सर्वशास्त्रवासिने स्वाहा शाना सदावतु. ओम ह्रीं सर्वपूजिताय स्वाहा चोदर्व सदावतु. ओम ह्रीं पुस्तकवासिने स्वाहा धो माम सदावतु. ओम ग्रंथबीजस्वरूपाय स्वाहा माम सर्वतावतु. तर असे हे सरस्वती स्तोत्र संपूर्ण. तर हे सरस्वती स्तोत्र विश्वविजय कवच स्तोत्र आहे. हे देवी सरस्वतीच्या मंत्रमय देह आहे. हे फार पूर्वी गंधमादन पर्वतावर धर्मदेवाने दिलेले होते, तर लिहिलेले होते. तर जो कोणी खूप सरस्वती मातेवर प्रेम करतो तर त्यामुळे त्याला या स्तोत्राचे श्रवण पठण करायला मिळते. तर हे सरस्वती कवच फक्त आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी सर्वांनी श्रवण करा. तर बुद्धीचा विकास आपल्या मुलांचा तर होईलच, त्याशिवाय सरस्वती मातेचा मंत्र स्तोत्र जप केल्याने मातेचा आशीर्वाद आपल्या पूर्ण परिवारावर आणि 72 पिढ्यांपर्यंत कोणी मूर्ख अपेच जन्माला येत नाही की त्याला काही ज्ञानाची प्राप्ती नाही, कारण वीणा देवी ही ज्ञानाची प्राप्ती देणारी आहे. तर वीणा देवीची सरस्वती मातेची स्तोत्र मंत्राने नक्की पठण श्रवण करा, म्हणजे आपल्या मुलांची बुद्धीचे विकास होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सरस्वती मातेचा जन्म केव्हा आहे नेमकी आणि शुभमुहूर्त काय आहे. 2 फरवरी आहे की 3 फरवरी, नेमकी कधी आहे बसंत पंचमी, जाणून घ्या तिथी, मुहूर्त, पूजाविधी. तर वसंत पंचमी विशेषतः माता सरस्वती जयंती म्हणून साजरी केली जाते. ही सरस्वती देवीची जयंती आहे, म्हणून या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि तिच्याकडून बुद्धिप्राप्ती व्हावी म्हणून प्रार्थना केली जाते. तर जाणून घेऊया पंचमी तिथीची पूजाविधी. तर हिंदू धर्मात माघ महिन्याला सणाला महिना माघ महिन्याचा सणाचा महिना म्हणतात, कारण या महिन्यात माघी गणेश चतुर्थी, गणेश जयंती, गुप्त नवरात्री असे मोठे सण साजरे केले जातात. या काळात वसंत पंचमीचा सण देखील साजरा केला जातो, जो संगीताची देवी सरस्वतीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. तर माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी सरस्वती पूजन म्हणून वसंत पंचमी साजरी केली जाते. या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होतो. यंदा वसंत ऋतू पंचमीबाबत संभ्रम आहे. यावर्षी पंचमी तिथी 2 फरवरी रोजी सकाळी 9:14 सुरू होत असून 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:52 चालणार आहे. उदया तिथीनुसार बसंत पंचमी 2 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. देशाच्या काही भागात 2 फेब्रुवारीला तर काही भागात 3 फेब्रुवारीला बसंत पंचमी साजरी केली जाईल. बसंत पंचमीचा दिवस देवी सरस्वतीला समर्पित आहे. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. देवी सरस्वतीला ज्ञान, संगीत, कला, विज्ञान, हस्तकलेची देवी मानली जाते. वसंत पंचमीचा दिवस सर्व शुभ कार्यासाठी योग्य मानला जातो. त्यामुळे वसंत पंचमीचा दिवस अबुज मुहूर्त म्हणून प्रसिद्ध असून नवीन कामे सुरू करण्यासाठी चांगला आहे. बसंत पंचमी ही माता सरस्वती जयंती म्हणून साजरी केली जाते. ही सरस्वती देवीची जयंती आहे, म्हणून या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि तिच्याकडून बुद्धी प्राप्त व्हावी म्हणून प्रार्थना केली जाते. बसंत पंचमीला सण विद्यार्थ्यांसाठी खास असतो.
सकाळी बसंत पंचमीची पूजा विधी. सकाळी स्नान केल्यानंतर पूजेच्या ठिकाणी एका चौरंगावर पिवळे वस्त्र पसरावे, त्यावर सरस्वती देवीचे चित्र किंवा मूर्तीची प्रतिष्ठान करावी. त्यानंतर कलश गणपती आणि नवग्रहाची पूजा करून देवी सरस्वतीची पूजा करावी, मिठाई अर्पण करावी, सरस्वती मातेची आरती करावी. बसंत पंचमीला या गोष्टी नक्की करा. तर या दिवशी पिवळे कपडे परिधान करून खिचडी बनवून वाटण्याची परंपरा आहे. या दिवशी शुभ कार्याची सुरुवात होते. बसंत पंचमी हा स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणूनही मानला जातो. या दिवशी अनेक शुभ गोष्टी करता येतात. गृहप्रवेश, वाहन खरेदी, व्यवसाय किंवा नवीन रोजगार सुरू करणे, साखरपुडा, विवाह अशी शुभ कामे बसंत पंचमीच्या दिवसापासून सुरू होतात. या दिवशी लोक पिवळे कपडेसुद्धा घालतात, अन्न बनवून दान करतात. तर बसंत पंचमीचा सण हा विद्यार्थ्यांसाठी आहे. तर बसंत पंचमीला आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्ही शहदने यम काढा, म्हणजे मुलं अभ्यासात हुशार होतील. बसंत पंचमीचा हा अद्भुत योग आहे. तर या योगावर तुम्ही नक्की अशी आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी पूजा करा, म्हणजे आपले मुलं बुद्धीमध्ये हुशार होतील. तर या दिवशी तुम्ही सरस्वतीची वंदना करू शकता. तर वंदना काय आहे सरस्वती मातेची? या कुंदेंतुतुषारधावला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभूतिभिदैवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचार सार परमामाद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणी मभयायंदां जाड्यांधकारपहायं हस्ते स्फटिकमालिकां विदधती पद्मासना संस्थितां वंदे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदा शारदां. अशी ही भगवती सरस्वती मातेची पूजा अर्चना आहे.